प्रणाम. कालचं राज ठाकरे यांचं शिवतीर्थावरील भाषण तुम्ही ऐकलं असेल, कदाचित तुम्हाला वेळ असेल. आता गुढीपाडवा होता, आपण गुढीपाडव्याच्या संध्याकाळी इकडे तिकडे जातो कोणाकोणाकडे, त्यामुळे तुम्ही समजा बाहेर गेला असाल तरी घरी आल्यानंतर युट्यूबवर पाहिलं असेल. त्यानंतर आज सकाळपासून त्याच्यावर कुणी कुणी काय प्रतिक्रिया, काल रात्रीपासूनच प्रतिक्रिया सुरू झाल्या होत्या. यांनी काय म्हटलं, त्यांनी काय म्हटलं, यांनी कसा विरोध केला, त्यांनी कसा विरोध केला, यांनी कशी बाजू घेतली, यांनी कसं कौतुक केलं, ते सगळं तुम्ही ऐकलेलं आहे. म्हणजे आता तुम्ही माझ्यासाठी उत्कृष्ट असे प्रेक्षक म्हणा, श्रोते म्हणा. मला बरेच लोक सांगतात की आम्ही गाडीमध्ये तुमचा हे लावून ठेवतो भाषण, म्हणजे हे कार्यक्रम, आणि ऐकतो. मी त्यांना म्हटलं माझा बघण्यासारखा पण असतो, अभिनय पण खूप असतो. ते म्हणे आम्हाला माहिती आहे, पण आम्हाला आता कल्पना आहे तुम्ही कशा वाक्याला कसं हावभाव करता, बॉडी लँग्वेज तुमची वगैरे, तर त्यामुळे ऐकतो म्हणाले आम्ही. तर झालंय, तुम्ही आता चांगले प्रेक्षक आहात माझे, चांगले श्रोते आहात, दर्शक आहात की ज्यांनी राज ठाकरेंचं भाषण पण ऐकलंय आणि त्याच्यावर निर्णय लोकांनी केलेलं विश्लेषणही ऐकलंय. आणि तरी मी तुमच्या समोर आता बसलेलो आहे. आता जवळजवळ दुपारचा 1-2 वाजलेले आहेत आणि जवळजवळ 12-14 तास त्या भाषणाला, त्याच्यावरल्या 14 तासात त्या भाषणाला उलटून गेले आणि मी तुमच्याशी बोलतोय. पण एक लक्षात ठेवा, अनिल थत्ते, अनिल थत्ते, या सगळ्या विश्लेषकांनी जे तुम्हाला सांगितलं नाही आणि जे त्या भाषणामध्ये होतं पण अनेकांना कळलंच नाही, कारण लोकांच्या प्रतिक्रिया पाहताना माझ्या लक्षात येतंय की राज ठाकरे यांनी कसली पाचर मारली आहे, फुल टू, ते अनेकांना कळलंच नाहीये, खरंच कळलं नाहीये. पहिली गोष्ट ही लक्षात घ्या की राज ठाकरे यांनी याच्यामध्ये सगळे सगळे मुद्दे जे आहेत ना गौप्यस्फोटाचे, माझ्या मी जे म्हटलं ना की एकामागून एक गौप्यस्फोट, ते खरंच आहे की एक एक मुद्दे लक्षात घ्या. या याच्यामध्ये त्यांनी कुठेही असं म्हटलं नाही की आजपासून मी महायुतीमध्ये समाविष्ट झालो. म्हटलं नाही म्हटलं. त्यांनी असं म्हटलं की मी मोदींना पाठिंबा देतो आणि मोदींना पाठिंबा देण्याचा एक भाग म्हणून मी जे महायुतीचे महाराष्ट्रामध्ये मोदींचे उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा देतो. That's all. म्हणजे महाराष्ट्रामधल्या या महायुतीला त्यांचा नाईलाजाने, अरे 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 नव्हता द्यायचा रे, अजिबात यांना उभं करायचं नव्हतं.
पण आता मोदींचे आहेत ना प्रतिनिधी, उमेदवार, मोदींना 400 पार न्यायचं आहे, मग मोदींकरता या लोकांना द्यावं लागतंय. यांचं वर्णन त्यांनी काय केलं? त्यांचं वर्णन काय केलं? कोणाचं? महायुतीच्या नेत्यांचं. आता महायुतीचे नेते कोण? भाजपचे नेते महाराष्ट्रातले, त्यात फडणवीस आले. शिंदे गटाचे नेते, त्यात एकनाथ शिंदे आले. अजितदादांचे नेते, त्याच्यामध्ये त्यांचे मंत्रिमंडळातच आहेत सगळे नेते, शिवाय ते आले. यांच्याबद्दल त्यांनी वापरलेला शब्द हा मोदींच्या सगळ्या त्या गौरवाला आणि त्यांच्या कर्तृत्वाला सलाम करता करता हाताने सलाम आणि पायाने लाथ मारल्यासारखं नाही का हो? त्यांना ते व्यभिचारी म्हणाले. ऐकलं ना भाषण तुम्ही? ते काय म्हणाले? या व्यभिचाऱ्यांना. मग व्यभिचारी कोण? या व्यभिचाऱ्यांना आपण एरवी साथ दिली असती का? या व्यभिचाऱ्यांना आपण हे केलं असतं का? असं ते काय म्हणतात त्याला, या पद्धतीने म्हणाले की यांच्याबद्दलचा राग, संताप, प्रक्षोभ, असंतोष, नाराजी ही त्यांनी खणखणीतपणे व्यक्त केली. हे काय सरकार आहे का? हे भ्रष्टाचारी सरकार आहे, हे नाकर्तं सरकार आहे, असं सगळं म्हटलं. पोरग नालायक आहे, या पोराच्या हातून धड संसार होत नाहीये, होणार नाहीये, पण या पोराचा बाप मोठा आहे, त्या बापाकरता या पोराला सांभाळून घेण्या वाचून गत्यंतर नाही. तूर्तास लोकसभा निवडणुकी पुरत, विधानसभेला बघू काय करायचं, आपले स्वतंत्रपणे कसे उभे करायचे. आणि यांच्या तथाकथित मोदींना निवडून दिलं काही काम संपलं हो, हे पण त्यांनी सांगून टाकलं ना एक प्रकारे. त्यांनी परत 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 राज ठाकरेंनी काय सांगितलं की मी मोदींना पाठिंबा देतोय, भाजपला पण देतोय असं नाही. आता नाईलाज आहे, मोदी म्हणजे काय आहे? तर मोदींना मत द्यायचं असेल तर मोदी काय एकाच मतदारसंघात उभे आहेत, ते काय सगळ्या 542 मतदारसंघात नाही ना, म्हणजे झक मारत द्यायला पाहिजे दुसऱ्यांना. म्हणून हे पोरगं नादानच आहे, ते भ्रष्ट आहे, दुष्ट आहे, खाष्ट आहे, नतद्रष्ट आहे, सगळं आहे, कमनशिबी आहे आणि चारित्र्यहीन पण आहे. याच्यातून व्यभिचारी असा शब्द वापरला ना त्यांनी महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांना. काय म्हणाले?
हो व्यभिचारी, मग व्यभिचाऱ्यांना मतं द्या असं सांगितलं ना, आव्हान केलं ना त्यांनी. फक्त त्याला एक त्यांनी असं काय म्हणतात ना, त्या आतमध्ये एक काहीतरी असतं आणि बाहेरच्या बाजूनी त्याला एक मुखवटा लावला जातो, तसा त्यांनी मुखवटा मोदींचा वापरला. कबूल केलं, चेहरा तर व्यभिचाऱ्यांचा आहे. काय इज्जत राहिली हो सरकारची, काय इज्जत राहिली अजितदादांची, काय राहिली शिंदेची, काय राहिली फडणवीसांची, काय इज्जत राहिली? राज ठाकरेंनी त्यांची बिन पाण्याने केली ना हो. कसलं स्वागत करताय, कसलं रेड कार्पेट म्हणताय, कसलं म्हणताय की आम्हाला पाठिंबा दिलं बरोबर. काल पासून सगळ्यांच्या भाजप नेत्यांच्या हे ऐकताना मी म्हटलं, अरे तुम्हाला नालायक म्हणाला तोय राज ठाकरे, तुम्हाला नालायक म्हणाले, व्यभिचारी म्हणाले, आणि केवळ तुमचा बाप आहे ना, त्या बापाला पाठिंबा दिला, आणि तो बापाचा पाठिंबा लोकसभेपुरता आहे, विधानसभेची कमिटमेंट नाही. बरं, दुसरं आणखीन असं की राज ठाकरे महायुतीत गेलेले नाही, त्यांनी मोदींना पाठिंबा दिलाय. आणि मग आता काय मोदींचे प्रतिनिधी म्हणून जे काय असतील त्यांना द्या मतं बाबा, आणखीन काय सांगणार? मोदींना मत द्यायचं आहे आम्हाला, मोदींना तर काय प्रत्येक मतदारसंघात मत नाही, मग द्या त्यांना, मत द्या, मोदींकरता मत द्या. ते कुठेही असं म्हणाले नाही की हे महायुतीचं जे सरकार आहे त्याच्याकरता मत द्या, त्यांचा 5 वर्ष 2.5 वर्षाचा हा परफॉर्मन्स आहे त्याच्याकरता मत द्या. त्यांचं कौतुकच नाही केलं, उलट त्यांना हिडीस फिडीस केलं, उडूत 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 हडा असं केलं ना. ते काय म्हणाले माहितीये राज ठाकरे, हा परत भाषण ऐका तुम्ही, बिलकुल ऐका. मी दोनदा तीनदा ऐकलं ते मुद्दाम, मला असं वाटलं आपल्याकडून चुकीची माहिती गौप्यस्फोट नाही झाला पाहिजे. ते काय म्हणाले माहितीये की फडणवीस भेटले की म्हणायचे एकदा आपल्याला बसलो पाहिजे, ते अशी मान हलवतात, त्याची नकल पण त्यांनी केली, एकदा आपल्याला बसलो पाहिजे, एकदा ठरवलं पाहिजे. हो बाबा ठरवूया आपण. हा मग शिंदे भेटायचे, शिंदे म्हणायचे आपल्याला एकत्र आलं पाहिजे आणि काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजेचा पण पत्ता नाही, एकत्र आलं पाहिजे त्याचा पण पत्ता नाही ना. भेटलं की तोंड भरून हसायचं, कानामध्ये मिठ्ठू मिया मिठ्ठू मिया पोपट पोपट टोट टूट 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 तसं काहीतरी करायचं, टट्याव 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 भेटूया भेटूया भेटूया, बसूया बसूया बसूया, करूया करूया करूया. तिथे पोपटाचा आला ना कंटाळा राज ठाकरेंना, वैतागले ना. ते म्हणाले काय रात्रंदिवस कानामध्ये इकडून फडणवीसांचा पोपट इकडून शिंदेचा पोपट येतो म्हणतो आपलं बसूया बसूया टट्याव टट्याव, वैतागले. आणि तो वैताग त्यांनी काल व्यक्त केला. त्यामुळे 1.5 वर्ष झालं यांचं आपलं चाललंय, येऊया बसूया करूया, पुढे काय? मग त्यांनी फडणवीसांनी त्यांची भेट घडवून नाही आणली, शिंदेनी घडवून नाही आणली, त्यांनी अमित शहांना फोन केला आणि सांगितलं की गेले 1.5 वर्ष हे म्हणतायत बसूया बसूया बसूया, करूया करूया करूया, पुढे काहीच नाही. एकदा तुम्ही तरी सांगा की यांना काय म्हणायचं आहे, कारण ते काय करताना दिसत नाही.
पुढे भेटले तर फक्त पुढल्या भेटीचा वायदा, प्रत्येक वेळेला आपलं पुढल्या वेळेला भेटू की करूया, हे असे काही लोक बरोबर हे करत असतात. त्याने कायम पुढल्या भेटीत, आज रोख उद्या उधार, तसं असतं त्यांचं की पुढल्या भेटीत आपण एकदा फायनल करून टाकू. तुम्हाला असं जर कोणी सांगत याचा अर्थ तुम्हाला तो चुतिया बनवतोय. आज तू बसलायस ना माझ्यासमोर, बोल, चाल चाल चाल, काय करायचं ठरव, काय बोलायचं ठरव, मिळून काय करायचं ठरव. अरे 1.5 वर्ष, अरे 1.5 वर्षात तर 9 2 18, 2 पोरं जन्माला आली असती 9-9 महिन्याची. अरे तुम्ही 1.5 वर्ष झाले तरी नुसतं भटताय, बोलताय, बसतोय, बोलताय, वैतागले ना ते राज ठाकरे. आणि ते गेले सुप्रीम कोर्टात आणि त्यांनी अमित शहाना सांगितलं एकदा भेटलं पाहिजे आपल्याला. ते मला काय सांगतात, 1.5 वर्ष झालं, अर्थ काय त्याचा? ते भेटले. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि अमित शहा ते म्हणाले आम्ही दोघंच भेटलो. अर्थात विनोद तावडे आणि आम्ही, त्यांचा मुलगा अमित होता तिथे, पण काय अमित हा बाबांबरोबर गेलेला मुलगा म्हणून होता. विनोद तावडे हे अमित शहांचे सध्या मुख्यमंत्रीपदाचे महाराष्ट्रातले उमेदवार आहेत, त्यामुळे तेही तिथे होते. हल्ली त्यांच्या विश्वासाच आहे. बघा सगळीकडे विनोद तावडे तुम्हाला दिसणार. विनोद तावडेंना इथून फडणवीसांनी जे टोलवलं ते डायरेक्ट अमित शहानी झेलून घेतलं त्यांना. आणि अमित शहानी नुसतं झेललं नाही तर असं कुशीमध्ये बाळगलंय. आता कांगारूचं पिल्लू जसं असतं तर जिकडे अमित शहा तिकडे तुम्हाला विनोद तावडे दिसणार. ते उद्याचं मुख्यमंत्री आहे. ते कांगारूचं पिल्लू बाहेर पडलं की मुख्यमंत्री होणार. हे भविष्य मी करून ठेवतो, लक्षात ठेवा. आशिष शेलार जरा मागे पडतोय, विनोद तावडे पुढे जाणार, पण ते जाऊ दे, तो विषय नाही ना आपला. तर ते विनोद तावडे आता हे म्हणाले आम्ही दोघंच बसलो होतो, मग हे कळलं कसं लोकांना, का पेपरवाले हे करत होते? ते पण एक सांगण्यासारखंच आहे. त्यांनी पेपरवाल्यांची असली इज्जत काढली. आता हे विषयात पोटविषय निघाले की मी तिथे तिथे बोलून टाकणार तुमच्यासमोर. अरे पेपरवाल्यांची इज्जत काय काढली त्यांनी. त्यांना रांडा म्हणाले, त्यांना बेभरोशाचे म्हणाले, त्यांना मूर्ख म्हणाले, त्यांना गाढव म्हणाले. आणि हे सगळे गाढव मूर्ख राज ठाकरे जे त्यांना म्हणत होते की ते मूर्ख आहेत, गाढव आहेत, शिवीगाळ करत होते. ही शिवीगाळ अत्यंत प्रेमाने लाईव्ह दाखवत होते. <laughs> बघा आम्हाला कशा शिव्या बसतायत, बघा कशी आमची इज्जत काढतोय. अरे तुमची क्रेडिबिलिटी झिरो करत होते राज ठाकरे तुमच्याच वाहिनीवरून. <clears throat> तुम्हाला गाढव म्हणत होते, मूर्ख म्हणत होते. कसे गाढवासारखे प्रश्न तुमचे विचारतात वार्ताहर, कशा स्टोऱ्या लावतात, ही स्टोरी नाही तर ती स्टोरी, ती स्टोरी नाही तर ती स्टोरी, मध्येच काय शिवसेनेचे. मी ठोकत होतो या वेळेला मीडियाला, मी एवढं ठोकलं या विषयांवर की ते शिवसेनेचे हे होणार, काय शिंदे सेनेचे म्हणे, पण काय किती किती मूर्खपणाला सीमा असं आहे. ती मूर्खपणा काढला बरं का त्यांनी तो. हा जाता जाता एक मुद्दा महत्वाचा होता म्हणून तो सांगून टाकला. तर त्याने अमित शहांना विचारलं नाही, काय चाललंय? त्याच्यावर अमित शहांना म्हणे, मुझे पता नहीं होगा, वो तो आपके बारे में अच्छा बोलते हैं हमेशा, तो उन्होंने सोचा होगा कि भाई मिलेंगे, बैठेंगे, करेंगे. वो भी सोचते हैं कि आप हमारे साथ हो तो अच्छा है.
ते म्हणाले, पण भाई याचं पुढं काय? म्हणे काय नाही, अच्छा आहे. म्हणजे ठीक आहे. आगे अमित शहाने परत तेच केलं. काय केलं त्यांनी? जे यांनी केलं होतं तेच केलं. ते म्हणाले, आप काम करो, बॉम्बे जाओ और फडणवीस और शिंदे साहब के साथ बात करो. अरे अमित शहाजी, गेले 1.5 वर्ष त्याची बात होत नव्हती म्हणून तर तो तुमच्याकडे आला. तुम्ही परत त्याला बातचीत करायला राजला तिकडेच पाठवलं. अरे ते आले राज ठाकरे आणि फडणवीस इकडे, शिंदे इकडे, मला वाटतं अजितदादा पण असतील, कारण ते हल्ली काय म्हणतात ना त्याला, वाऱ्यावरची वरात आहे, त्याच्यामध्ये त्यांनाही घ्यावं लागतं दरवेळेला. ते असे नसतात का, असं चेहरा करून उभे असतात ना, हातात काय धरलं ते पण दिसत नाही. पण जेव्हा पहिला सरकारी जाहिरात आली की 3 ठोकळे असे उभे केलेले असतात हातामध्ये पुस्तक धरून. कसलं पुस्तक आहे, त्या पुस्तकाचा संदर्भ जाहिरातीशी काय आहे? हा, ती कायदा आहे ना की मोदींचा फोटो दाखवता येतो कारण ते पंतप्रधान आहेत, मुख्यमंत्र्यांचा फोटो दाखवता येतो कारण ते मुख्यमंत्री आहेत, पण त्यांच्याशिवाय इतरांना परवानगी नाही. हे जर बाजूचे दोघं दाखवले नाही तर यांच्या फोटोंवर ते जळतील, आक्षेप घेतील, हे काय तुमचीच पब्लिसिटी चालली आहे सगळी, आम्ही दोघं कसे दिसणार लोकांना? हे आपलं त्रिकुट आहे, ते जुळं असतं सयामी, ते एकमेकाला चिकटलेले, हे सयामी तिळ आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही फोटोमध्ये. आणि चेहरे तरी प्रसन्न ठेवा. आमच्या शिंदेचा असतो बाबा प्रसन्न, एक शिंदे एक बरं आहे, त्यांचं कायम दिलखुलास हसरा चेहरा असतो, मग तो फोटोमध्ये असो नाही तो कुठेही असो, ते हसत असतात, आनंदात असतात. एवढा आनंदाचे डोही आनंद तरंग जर तुम्हाला चेहरा पाहायचा असेल तर फक्त आमच्या शिंदे साहेबांचाच पहा, बाकी सगळ्यांचे चेहरे कोणाचा या 4 दिवस परसागडला न झाल्यासारखा असतो अजितदादाचा, नाही तर आताच एरंडेल घेऊन आलेत आणि वाट बघतायत की कधी लागते जातो, असा फडणवीसांचा चेहरा. हे दोन चेहरे असतात जनरली, असतात की नाही बघा ना तुम्ही. आणि असे परत स्तंभासारखे उभे असतात, त्याला मुखस्तंभ कोणी ज्याला म्हटलं ना त्याला मी 100% मार्क देईन. मराठीत एक शब्द आहे मुखस्तंभ, म्हणजे मुख म्हणजे स्तंभ. काय त्याच्यावर भावना नाही, विचार नाही, हे हातामध्ये काय दिलंय ते त्यांनी पाहिलंय की नाही अशी पण शंका, एवढे ते निर्विकार असतात त्या, पण असतात सगळीकडे आता. आणि त्याच्यामध्ये आणखीन एका मंत्र्याच्या खात्याचा असेल तर तोही ते पुस्तक हातात धरतो. नशीब तर नशीब, जो त्यांच्या हातात पुस्तकं देतो तो एकच देतो, नाही तर 4 लाखांच्या हातात 4 पुस्तकं गेली असते. आणि एवढे ते आहेत कर्तबगार त्यांचे अधिकारी. असो, त्यांनी काय केलं अमित शहानी परत तेच 1.5 वर्षाचं जे चालू होतं प्रणयाराधन, ती टीव्हीवर एक जाहिरात टाकते, वर्ष झालं तरी आपल्याला अजून मूल होत नाही का, मग आमच्याकडे IVF ना, हो ना रे IVF, त्याच्याकरता आमच्याकडे या, जर डायरेक्ट तुम्हाला नाही झाली तर आमचे डॉक्टर करतात डायरेक्ट. सॉरी, हे थोडी जाहिरात मी काहीतरी वेगळी केली असावी, पण आहे अशी पण व्यवस्था आहे मुंबईमध्ये. तो एक विषय आहे कधीतरी घेण्यासारखा की IVFच्या नावाखाली डॉक्टर्स कशी आपली पोरं जिकडे तिकडे पसरवत आहेत.
तर तो मोठा विषय आहे, तो करूया आपण. पण 1.5 वर्ष नुसतं वाट बघतायत पोर होण्याची, ते पोर बोलण्याचं करण्याचं काय होतच नाही. म्हणून अमित शहानी सांगितलं, तर अमित शहानी यांना IVF केंद्रात परत पाठवून दिलं. मग हे 3 डॉक्टर बसले. काय झालं, 3 वर्ष 1.5 वर्ष राज ठाकरे यांच्याशी आपण बोलतो आहोत, प्रेमाने बोलतो, कौतुकाने बोलतो, त्यांच्या गणपतीला जातो, त्यांच्या आणखीन काय कार्यक्रम, उत्सव, घरभरणी काय असेल ते सगळ्याला जातो. फक्त पायाभरणी नाही हो, काहीतरी कार्यक्रमाची पायाभरणी ती नाही. परत हे तिघं बसले, तुमचा पाठिंबा हवा. अरे असाच काय नाही, हवेत पाठिंबा काय, पाठिंब्याला कंडिशन वगैरे असतात की नाही? मग नाही नाही आपण एकत्र आलं पाहिजे. अरे एकत्र बसलोय ना आता, आता एकत्र आणखीन काय यायचं? आता काय गळ्यात घालून तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्याच्या माळ्या म्हणून गाणं का म्हणत नाचायचं का? किंवा तिघ जण नाचतायत, गोविंदा घ्या कोणी गोपाळा घ्या, किंवा ते गोविंदा आला रे त्याच्यामध्ये ती गाणी जसे ते एकमेकाच्या खांद्यावर धरून नाचतात तसं मध्ये कृष्ण म्हणून उभं करायचं, राज ठाकरेंना यांनी गोविंदा करायचा त्याच्याभोवती, असं काय राहिलंय का? पण अफवा पेपरवाले त्यांनी भरपूर पिकवल्या, त्याचा फक्त मी एकटा सांगत होतो तुम्हाला सारखं की हे काही नाही याच्यामध्ये दम, ते पाठिंबा देणार आहेत. आता संजय म्हणाला की त्यांची ईडीची केस आहे, आता नाहीये. संजय तू थोडं चुकतोस, कधी कधी अतिशयोक्ती करतो, पण होती, त्यांची चौकशी झालेली होती. कुणाची? राज ठाकरेंची. त्यांना बोलवलं होतं ईडीने, ते जाऊन सांगून आले त्यांना काय सांगायचं होतं ते. पण कसं आहे ना, ईडी हे कसं आहे माहितीये का, हे तुंबलेलं गटार असतं ते, मग त्याचं ड्रेनेज तयार होतं. पण ते ड्रेनेज झालं म्हणून ते साफ केलं पाहिजे, त्याचं झाकण उघडलं पाहिजे असं काही नसतं. ज्या वेळेला ते ड्रेनेज आहे ना ते आवाज करायला लागतं काहीतरी विरोधामध्ये, त्यावेळेला ते ड्रेनेजचं झाकण काढतात ना, रॉ करून तो त्याच्यामधून ईडी बाहेर पडते, सीडी बाहेर पडते, त्याच्यातून IT बाहेर पडते, सगळं बाहेर पडतं. आणि मग ते त्या भोवऱ्यामध्ये तो अडकतो. मग त्या भोवऱ्यामधून काढणारा एकच हात असतो, तो हात असा वरती करून पांढरं निशाण फडकवलं की तो हात येतो असा हुक करून उचलतो आणि इथे ठेवतो. भाजपा हा असा एक पक्ष आहे की त्यांच्याकडे वॉशिंग मशीन आहे. बरं, हे वॉशिंग मशीनची उपमा, हे कौतुक आहे बरं का भाजपवाल्यांचं, आपल्या विरुद्धच्या उपमा तेच देतात. म्हणजे हर्षवर्धन पाटील म्हणतात आता मला छान झोप लागते, याचं कारण माझ्यावरचे आरोप जे आहेत त्याच्याविषयी आता कारवाई होणार नाही, कारण मी आता भाजपत गेलो. अरे येड्या, तू एवढा मोठा झालास, हा एवढा मोठा घोडा झालास, एवढी वर्ष राजकारणात काढली, स्वतःची लंगोट्या कशाला फेडत बसतो की आता मी शांतपणे झोपू शकतो कारण मला ईडी होणार नाही. अरे होणार नाही हे माहिती आहे, तू का गेला माहिती आहे, पण तू कशाला सांगतो तो थोबाडानी ते आता बरं आहे, मी आता छान झोपतो. तो दुसरे आमचे दानवे, आमच्याकडे वॉशिंग मशीन आहे, त्याच्यामध्ये कुणालाही घातलं की स्वच्छ होतं. अरे बाबा काय बोलतोयस तू? ही वॉशिंग मशीनची उपमा राष्ट्रीय झाली. भारतभरातले विरोधी नेते वॉशिंग मशीन म्हणतात. हे दिलं कोणी वॉशिंग मशीन? कुणी दिलं? दानवेने दिलं. दानवे कोणाचे मंत्री? भारतीय जनता पक्षाचे. हे विरोधी पक्ष जे वापरतात ना सगळ्या उपमा, ह्या उपमा भाजपवाल्यांनीच वेळोवेळी वापरलेल्या आहेत. वॉशिंग मशीन उपमा त्यांनीच दिलेली आहे. पण त्यांच्याकडे एक हे पण आहे ना, पाटावर वंटा, ती उखळ असते तशी, ते पण तुम्हाला माहिती आहे ना की बैल असतात ना बैल, ते ज्या वेळेला वळू असतात म्हणजे ते त्यांचे आणकोळ्या वगैरे मोठ्या असतात आणि वळू असतात, आणि मग त्यांना माज येतो, मग ते इकडे इकडे गायींच्या मागे हुंगत फिरतात. ते त्यांचं हुंगणं बंद करायचं असेल ना, कोणाचं? बैलांचं म्हणजे वळूंचं, तर त्यावेळेला त्यांचं जे वृषण असतं ते उखळात टाकतात आणि फोडून टाकतात आणि हे करतात आणि मग त्याला बैल बनवतात वळूचं. आता हे वॉशिंग मशीनची उपमा दानवे तुम्ही दिली, चला मी तुम्हाला आणखीन एक उपमा देतो, तुम्हाला उपमा कमी पडत असतील तर सांगा की आमच्याकडे वॉशिंग मशीन नाही, आमच्याकडे असं एक उखळ आहे की जे वळूचा शेतीला नांगराला झुमता येणारा, बैलगाडीला झुमता येणारा आणि गाईच्या मागे न जाणारा असा बैल बनवता येतो. मस्त की नाही? छान उपमा दिली दानवे साहेब, वापरा. की आमच्याकडे वॉशिंग मशीन नाही, आमच्याकडे उखळ आहे ज्याच्यामध्ये आम्ही वृषण ठेचतो आणि त्याला बैल बनवतो वळूचा. आणि तुम्ही केलेल्या वळूंचे जे बैल केले त्यांची यादी तुम्ही प्रसिद्ध करायला नको, ती तुम्ही एवढं वाक्य बोला एकदा की संजय बसला इकडे तुमची यादी द्यायला, कोणत्या वळूंचे बैल झाले. असो, राज ठाकरे यांनी आणखीन एक गोष्ट काय केली माहितीये की राज ठाकरेंनी जर एखादी सीट घेतली असती ना तर त्यांची बदनामी झाली असती. परत एक सीट घ्यायची, ती जिंकायची आणि बदल्यामध्ये 47 सीटला पाठिंबा द्यायची, त्याच्यापेक्षा एक जनरल मोदींना पाठिंबा दिला, विषय संपला. बाकीच्यांचं माझं देणं घेणं नाही, जे पडतील त्यांच्या कर्माने, येतील त्यांच्या कर्माने, माझा काही संबंध नाही. तेच कमकुवत होते म्हणून पडले. बरं, आता मी वारंवार सांगतोच आहे की शहांनी 41, फडणवीसांनी 45, बावनकुळे त्यांच्या स्वैर स्वभावाप्रमाणे 48, नशीबच ते 50-55 नाही म्हणाले. त्यांना कोणातरी सांगावं लागलं, हो महाराष्ट्रात सीटच 48 आहेत, तुम्ही कुठून म्हणताय 50, असं आहे का? हा मग 48 जिंकणार आम्ही. Bawankule can is able to do any fun, त्यामुळे ते बोलू शकले असते. तर मी तुम्हाला सांगतोय 35-37, 35-37, 35 असतील तर 13 विरोधकांना, हे महाआघाडी आणि यांना.
37 असतील, आणखी 2 कमी झाल्या, 11. त्या कोणत्या ते पण मी सांगणार आहे, रिस्क घेऊन सांगणारच नाहीये, कारण मी कन्फर्म केल्याशिवाय आणि माझी खात्री झाल्याशिवाय मी तुमच्यासमोर ती यादी फोडणारच नाही. मी तुम्हाला याच व्हिडिओवर याच ठिकाणी बसून यादी देणार आहे. ती यादी तुम्ही सेव्ह करून ठेवायची आणि 4 जूनला टीव्हीवर बघायचं की अनिलने याला बरोबर म्हटलं होतं, याला पडणार म्हटलं होतं, याला पडणार म्हटलं होतं, याला पडणार म्हटलं होतं, याला पडणार म्हटलं होतं, पडले का नाही पडले. आणि जर 35 आणि 37 मी सांगितलेल्या जागा महायुतीला आल्या आणि मी सांगतो त्या पडल्या, तुम्ही मला काय पदवी द्यायची काय द्यायची ते द्या, देऊ नका, मी माझ्यावर खुश असतो, माझ्यावर खुश असतो. आपले अंदाज बरोबर ठरले आणि आपण अंदाज हवेत नाही ना करत, टीव्हीवाल्यांसारखं नाही ना आपलं की त्यांनी काल मी म्हणे मला वाटते असं काल राज ठाकरेंनी यांची बिनपाण्याने हजामत केली ना चॅनलवाल्यांची, त्याच्यात ते बोलले मला वाटते, मी म्हणतो, यांच्या डोक्यात आलं काहीतरी, हे ते आलं गेलं सगळं चर्चा झाल्या, शिवसेना प्रमुख पण यांना करून टाकलं, त्यांनी छान सांगितलं. त्यामुळे मला व्हायचं असतं तर तेव्हाच झालो असतो, 35 आमदार आले होते माझ्याकडे, हे नाही झालं, मला दुसऱ्याचे पक्ष चोरायचे नव्हते. परत हे लक्षात घेतलं का तुम्ही, त्यांनी आरोप केला पक्ष कोणी चोरले, चिन्ह कोणी चोरलं, नाव कोणी चोरलं, शिंदेंनी चोरलं, अजितदादांनी चोरलं, मग त्यांच्यावर आरोप नाही का केले? अरे कालची कत्तल की रात थी, कल कयामत की रात थी शिंदे और इनके लिए, फडणवीस के लिए भी. शेवटी यांचे पक्ष फोडले, ते पाप कोणाच्या सर माथी पडलंय? तेव्हा आमच्या भटजींचेच पडले ना. फोडणारे कोण? आता हे लोक विसरतात की ते स्वतःहून फुटले, हा त्यातला भाग आहे. फडणवीस एक वर्षभर त्यांच्या मागे लागले होते एकनाथ शिंदेच्या, या रे या फुटा रे या, फुटा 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 नाहीतर फुटा, इथपर्यंत ते वैतागले होते, फुटा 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 नाहीतर फुटा. शेवटी ते फुटले, आले. त्याच्याकरता खूप अनुनय एखाद्या ह्याच्या प्रेयसीचा करा तसा अनुनय फडणवीसांनी केला. अजितदादांचं तसं काही झालं नाही. ते गावाकडे म्हणे मुलीचं आणि मुलाचं लग्न ठरवतात आणि मुलगा मुलगी डायरेक्ट लग्नातच बघतात एकमेकाला, त्याच्या आधी बघतच नाहीत म्हणे. माझे उत्तर भारतातले मित्र आहेत, ते सांगतात शादी के लिए जा रहा हूँ, लड़की कब देखी? नहीं वो अभी जाके शादी में देखूंगा ना. तसं ते अजितदादांचं नावाची जी नवरी होती ती शिंदे आणि फडणवीसांना एकदम एकाच वेळेला मांडवातच डायरेक्ट आलेली दिसली उपमुख्यमंत्री पदाच्या शपथेच्या वेळेला. आता द्रौपदीची उपमा कोणाला द्यायची ते बघा तुम्ही, पांडव कोणाला म्हणायचं ते तुम्ही बघा.